नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. राज्यातील 17 लाख राज्य कर्मचारी व 12 लाख पेन्शनधारकांना वाढीव 2% महागाई भत्ता वाढ निश्चित अशी मोठी आनंदाची अपडेट पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या बातमीविषयी व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करा. सोबतच ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्यातील तब्बल 17 लाख सरकारी कर्मचारी व 12 लाख पेन्शनधारकांसाठी केंद्र सरकारच्या धर्तीवर 2% महागाई भत्ता वाढ निश्चित झाला आहे. जानेवारी 2025 पासून डीए वाढ. मित्रांनो, दिनांक 1/1/2025 पासून केंद्र सरकारने केंद्रीय सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांच्या महागाई भत्त्यामध्ये 2 टक्क्यांची वाढ लागू केलेली आहे. सदर वाढीव डीए आता राज्य कर्मचाऱ्यांना निश्चित झाला आहे. राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर डीए. मित्रांनो, केंद्र सरकार ज्या प्रमाणात महागाई भत्ता वाढ करते सदर प्रमाणात राज्यातील सरकारी, निमसरकारी कर्मचारी तसेच इतर पात्र कर्मचारी त्याचबरोबर पेन्शनधारकांना लाभ लागू करण्यात येत असतो. यामुळे आता राज्यातील कर्मचारी पेन्शनधारकांना डीए मधील 2% वाढ निश्चित झालेली आहे. एकूण महागाई भत्ता. मित्रांनो, सध्या राज्य कर्मचाऱ्यांना माहे एप्रिल 2024 पासून 53% दराने महागाई भत्ता मिळत आहे. तर आता माहे जानेवारी 2025 पासून 2% वाढीव डीएमुळे एकूण महागाई भत्त्याचे दर हे 53 टक्क्यावरून 55% इतके होणार आहे. पेन्शनधारकांनाही मिळणार लाभ. मित्रांनो, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणेच राज्यातील पेन्शनधारक तसेच कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना वाढीव महागाई भत्त्याचा लाभ मिळणार आहे. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.